इतके महाराज सांगून गेले, यांनी अजून माळ घातली नाही, हा कधी घरदार सोडायचा. हा बिगर चपलीचा सप्त्याला गेला तरी चप्पल घालून येतो, ह्याच्याकडून काय सुटणार आहे? विठ्ठल.
विठ्ठल.
ती एक महिन्याने परत आली, हा दारातच आईसी वाट पाही. तिला येताना पाहिलं, हा म्हणतो काय काय झालं? ती म्हणाली हो म्हणाली. तो उड्याच मारायला लागला. ते म्हणते थांबा जरा, उड्या नका मारू का, केस गंभीर आहे. ते म्हणाले का? त्या मुलीनं सांगितलं मी त्याला भेट देईन, पण त्यासाठी त्याने काय करायचं, घरदार सोडायचं, रानात जायचं, कोणाकडे बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, फक्त रामकृष्ण हरी म्हणायचं. कोण करील हे? तो म्हणतो चाललो. तिला तर चक्करच आली. काही का असे ना, येन केन प्रकारेन, पण निघाला तर खरा घर सोडून गेला, जाऊन रानात बसला आणि केली सुरुवात. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण. करा थोडं आपणही. हा हा, रामकृष्ण हरी राम
हरी जय जय राम कृष्ण
गाव गाव हा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय राम
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
हरी हरी राम कृष्ण हरी जय राम कृष्ण
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
आपण थांबलो तो चालूच. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पर नियम काय? कोणाकडे बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. चाललंय. गावात चर्चा सुरू झाली, कोणतरी मोठे महाराज आलेत, कोणाशी बोलत नाहीत. असं काय असल्यावर तर फार लवकर गर्दी होते. विठाला विठाला. मला एक जण म्हणाला, ओ बोलते नाही. म्हटलं बरं आहे, हे बोलणे में बहुत झंझट करना पडता है. झालं ते रामकृष्ण हरी. लोकांनी तर गर्दी, लगेच दर्शन बारी. एकाने प्रसादाचा स्टॉल, दुसऱ्याने हाराचा, एकाने तो पुस्तक छापलं, बाबाजी के चमत्कार. मला असं वाटतं महाराष्ट्रात काही गरज नाही कोणाची. विठाला.
मग नंतर लोक बोंबलत बसतात, या बाबांनी फसवलं, त्या बाबांनी. गाथा ज्ञानेश्वरीच्या डोळ्यांनी बघायचं होतं ना, हे सोडून तुम्हाला कोणी उद्योग सांगितले? नेनती काही टाना टोना नामस्मरणा वाचून.
नामस्मरणा वाचून.
आम्ही सुद्धा म्हणतो किर्तन ऐका, सगळं ऐका, आम्हाला पकडत बसू नका. जे तात्पर्य नाम आहे तेवढं पकडा, तेच कल्याणकारी. दुसरं काय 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 हाती लागणार? ते लोक गर्दी करू लागले. अहो हा सावकार पण दर्शनाला जाऊन आला, त्यांनी ते नजराना ठेवला. पण याचा नियम कोणाकडं? याचा नियम म्हणजे तिने सांगितलेलं do as directed, कोणाकडं बघायचं नाही, कोणाशी बोलायचं. ते नजराना ठेवला, महाराज नजराना, तो बघायलाच तयार नाही. हा म्हणतो अहो नजराना, तो पाहतो नजर लागते, असली तर नजर लागते. मग तो बघायला तयार नाही. तो गेला निघून. घरी जेवायला बसताना म्हणतो काय साधू आलाय आपल्या जंगलात, कोणाकडं पाहत नाही, कोणाशी बोलत नाही, फक्त त्याचं त्याचं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. ती मुलगी हसली. हसल्यावर याने विचारलं काय ग, काय झालं हसायला? ते म्हणते काय नाही काय नाही. तिला माहिती होतं हे आपलंच पार्सल पोहोचलं, ॲमेझॉन डिलिव्हरी सर्व्हिस. ते म्हणते पप्पा तुम्ही जाऊन आले आता मी पण जाते दर्शनाला. जा पुरी, आशीर्वाद घे महाराजांचा. ही गेली, तिने सगळी गर्दी हटवली, एकटीच गेली आतमध्ये. त्यांचं चाललं होतं, 6वा दिवस उजाडला होता, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. नमस्कार केला, बांगड्यांच्या आवाजाने पण समाधी भंग नाही पावली. शेवटी तिने महाराजांच्या पायाला हात लावला आणि सांगितलं, महाराज डोळे उघडून बघा, जिच्यासाठी जंगलात आलात ना मी तीच आहे, डोळे उघडून बघा मी तीच आहे. त्याने डोळे नाही उघडले पण तोंड उघडलं, तू तीच आहे पण मी आता तो नाहीये. विठ्ठला विठ्ठला. मला काय म्हणायचंय, स्वतःचा संसार असताना कोणत्या तरी एखाद्या तरुणीच्या सौंदर्याच्या मोहाने जंगलात जाऊन बसलेला 6 दिवसाचं भजन इतकं निर्मळपण देतं. आणि खरं सांगू का, आपलं मन आता कसं आहे त्याचा अजिबात विचार करू नका आणि तिथंच नामाला लागूया. तुम्हाला रिझल्ट.
नाम ओघमुखी अमृताचे सार, अमृताचे सार. अमृताचे सार, अमृताचे सार. नाम ओघमुखी अमृताचे सार, अमृताचे सार.
अमृताचे सार,
अमृताचे सार. मस्तक पवित्र सहित रजे,
सहित
मस्तक पवित्र सहित रजे, मस्तक सहित रे सखी.
नाममुखी मुखी अमृताचे सार, अमृताचे सार, नाममंत्र मुखी अमृताचे सार, अमृताचे सार,
अमृताचे सार, अमृताचे सार,
अमृताचे सार, अमृताचे सार, नाममुखी अमृताचे सार, अमृताचे सार.
अमृताचे सार, अमृताचे सार.
सर्वांगाला पवित्र करण्याचं सामर्थ्य नामात आहे. असू द्या ना मन कसे, तुकोबारायाने आमची बाजू लावून धरली. कामे नेले चित्त नेदी अवलोकमुख, बहुवाटे दुःख फुटो पाहे हृदय. असू द्या ना किती मन घाण, आपल्या मनात काय चाललंय सोपं आहे. आपल्याला पडणारी स्वप्न काय ती तपासा, सांगू नका कोणाला पण तपासा. आपल्या स्वप्नात जे येतं, एकांतात बसल्यावर मनात जे येतं, that's our reality. लोक आपल्याला किती मानतात, अजिबात जाऊ नका. मन जाणे पापा तुका म्हणे माय बापा. काय दिसतात स्वप्न? बालपणी भूत दिसतात, तरुणपणी नट्या दिसतात, मेल्यावर यमदूत आणि रेडा. आपल्याला काय बाबाजी सद्गुरू यायचे? तिथलं मन गुंतलंय. जिथं असेल तिथून नामाला सुरुवात केली ना तर ते विकार बाजूला होतात. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते. याची सुरुवात आहे बोलावा विठ्ठल, तिथून इथपर्यंत येतं ना. म्हणजे सूक्ष्म शरीर पवित्र झालं, पवित्र तो देह, स्थूल शरीर आता याला स्थानात बीजात उपस्तंभात निश्चंदात निधनादपि कायम आधेय शौचत्वात पंडिता यशुचिम विदुहु. हा जन्माला यायच्या आधी जिथं होता ती जागा अपवित्र. याचं जे रॉ मटेरियल आहे माता पित्याच्या रक्तवीर्यापासून याची उत्पत्ती, ते अपवित्र. याच्यातून जे बाहेर पडतं ते अपवित्र. हे मरणार आहे म्हणून अपवित्र, हे पवित्र ठेवावं लागतं म्हणून अपवित्र. मग याला काय कराल? याला काहीच करायचं नाही, याला टाळ मृदंग घ्यायचं आणि भजनाला लागायचं. मग बघा पवित्रची होय देह त्याचा पवित्रची होय.
देह त्याचा पवित्र होय, देह त्याचा पवित्र होय, देह त्याचा पवित्र होय.
ओ हरिपाठ कीर्ती मुखे धरी गाय, पवित्र जीवाय देह त्याचा, पवित्र जीवाय देह
मुखे जरी हरिपाठ कीर्ती गाय, त्याचा तो देह पवित्रची होय. मग स्थूल देह कसं काय पवित्र होणार? काय मानावं आपण? त्याच्याकरता खुलासा सांगतो आपल्याला. स्वामी विवेकानंद अमेरिकेत गेले होते. ते अमेरिकेत गेले होते हेच का सांगावं लागतं, त्याशिवाय भारतातले ऐकत नाहीत. आम्हाला तिकडून जाऊन आलेलं लागतो विठाला.
विठ्ठल विठ्ठल
हो. मग ते अमेरिकेला गेले. अमेरिकेत त्यांची व्याख्यानं चालायची, तेव्हा अनेक लोक श्रवणाला येऊन बसायचे. थोडी शांतता पाळता का? काही गैरसोयी असल्यास कार्यकर्ते नियोजन करतील, श्रोते शांत राहा. विठाला.
विठ्ठला
हो. आता तुम्ही इकडं बघा, मेंटेनन्स वाढत जातो पुढे. काय झालं, तिथे जे अनेक त्यांना ऐकणारे होते त्याच्यामध्ये एक जर्मन शिक्षिका होती, तिचं नाव होतं मार्गारेट कुक. ती शिक्षिका म्हणून इकडं आलेली. तिने तिच्या मैत्रिणीला जी जर्मनीत राहत होती तिला एक पत्र लिहिलं. त्या मैत्रिणीचं नाव होतं सारा बॉयफोर्ड. आणि ती त्या पत्रात असं लिहिते, डिअर सारा, पुढचा सारा वृत्तांत मराठीतच आहे, घाबरू नका. मी भारतातल्या या देखण्या तरुण वेदांती संन्याशाच्या म्हणे प्रेमातच पडले. त्याच्या त्या व्याख्यानाने अख्ख्या अमेरिकेला वेड लावलं. एक दिवस तो व्याख्यान देऊन खाली उतरत होता, मी त्याच्या रस्त्यात गेली आणि त्याचा मार्ग अवरोधला आणि हस्तांदोलनाकरता मी माझा उजवा हात पुढे केला. त्याने माझं ते हस्तांदोलन नाकारलं नाही. त्या संन्याशाने हस्तांदोलनाकरता त्याचा उजवा हात माझ्या उजवा हातात दिला. जेव्हा त्याच्या हाताचा स्पर्श माझ्या हाताला झाला तेव्हा माझ्या सर्व अंगामध्ये पवित्रतेची एक लहर उमटली. मला तो स्पर्श इतका पवित्र वाटला की तिथून पुढं 3 दिवस तो उजवा हात मी धुतलाच नाही. विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल
हो, मला म्हणायचं इतकंच आहे, विषय भोगात रमलेल्या लोकांना स्वामीजींच्या त्या हाताचा स्पर्श इतका पवित्र वाटला तर तो स्पर्श किती पवित्र असेल? ज्यांचा हात इतका पवित्र आहे ते किती पवित्र असतील?
त्यांना हे पवित्र पण नामाने दिलं, नाम किती पवित्र असेल. पवित्र तो देह. अजून काय होतं? वाणी पुण्यवंत. वाणी पुण्यवंत होते. जपण्यासारखी गोष्ट आहे ना वाणी. माझ्या वाचनात एक वाक्य गेलं, ते म्हणतात जिभेला जखम झाली तर फार लवकर बरी होते आणि जिभेमुळे झाली तर कधीच बरी होत नाही. विठ्ठल. हा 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 हा. महाराज म्हणतात तुम्ही नाम घ्या, वाणी पुण्यवंत होते. याचे दोन भाव आहेत. नाम घेतल्याने होणारं पुण्य त्याची गणना कोण करी, आणि दुसरा विचार, नाम घेणारांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गाने चालणारा चालून पुण्यवंत होतो, त्यांची वाणी पुण्य प्रदान करणारी आहे. कशामुळे झालं? जो वदी अच्युत सर्वकाळ. पण महाराज नाम घेऊन तोच पवित्र होतो असं नाही, तो इतका पवित्र होतो की त्याचं चिंतन केल्यावर दोषी असलेलाही पवित्र होतो. दुसरं चरण.
दयाच्या चिंतने, दयाच्या चिंतन तरतील दोषी, दयाच्या चिंतन, दयाच्या चिंतन, दयाच्या चिंतन तरतील दोषी, दयाच्या.